सकाळी उठल्या उठल्या लागले की मलाच काम करायला. मग तिथे हातुरणाच्या घड्या घाल, व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठेव. का तर बायको गेली तिच्या माहेराला. जशी पोरं जात्यात मामाच्या गावाला दिवाळीच्या सुट्ट्याला, तशी बायको पहिलीच दिवाळी असल्यामुळे गेली की तिच्या माहेराला. मग आता काय करायचं, करावं लागतंय आपल्यालाच, पर्याय नाही. मग सगळं मस्तपैकी घड्या वगैरे घातल्या, बेडशीट वगैरे व्यवस्थित खाटेवरती हातरलं आणि तोपर्यंत पप्प्या तर आलताच कॅरेज न्यायला. बघा आता काय म्हणतोय.
लवकर आंघोळ केली पप्या?
मी रोजच असते आंघोळ म्हणते.
एवढ्या लवकर सकाळ सकाळ कुठं जायचं?
तुला इकडं आल्या म्हणून दिसतंय, रोजच असतो आंघोळ.
मग कॅरेज घेऊन सकाळ सकाळ कुठं जायचं?
मी किंवा उपटाव म्हणलं पाचशे.
होय, वरलाकडे का?
वरला का मी.
आमची बी उपटायची. आमची कधी येईल उपटाय? होय. अरे कधी येईल उपटाय तर हाय का? असं गप बसल्यावर कसं व्हायचं सांग ना.
तो आलता कॅरेज न्यायला, कॅरेट व्हायची आणि कॅरेज नेलं तर शुभमनी त्याची मेथी व्हायला. आणि तो कामावून आलता रात्रीच, त्याच्यामुळे झोपलेला आणि फोनच उचलत नव्हता. आणि उचलला तर काय नीट म्हणजे त्याला कळतच नव्हतं आपण काय बोलतो आणि काय नाही. मग त्याला म्हणलं जा बाबा तूच घेऊन ये, तुला जर उशीर होत असला तर. गेला तो आणि आणलं मग त्याने कॅरेज. आणि मी बी काळी महिना आंघोळ बिंघोळ केली आणि मी तिला बी पुसून घेतली आणि गेलो रानात. तर रानात कशाला, तर आपलं नवीन टोमॅटो लावायचं चालू आहे, त्याला ड्रीप वगैरे हातरायची होती, पायपा वगैरे जोडायच्या होत्या, जुगाड करायचं होतं, कारण पायपा संपलेल्या आणि सगळ्यात जुन्या पायपा होत्या, त्याच्यामुळे ते सगळ्या फुटलेल्या तुटलेल्या ते सगळ्या रिपेअर करायच्या होत्या. मग आमचे बंधू गणेश तांबे एक्सपर्ट जुगाड करण्यात, मग ते जोडायला आणि आम्ही हाताखाली द्यायला त्यांच्या, आणि दादा आम्हाला सांगायला, आमचं फादर काय करायचं आणि कसं करायचं. ह्यातच आमची तर अकरा बारा वाजल्या सकाळ सकाळ. पण सकाळ सकाळ कामं भरपूर होत्यात, त्याच्यामुळं सकाळ सकाळ तुम्ही पण मित्रांनो कामं करत जावा, कारण ऊन लागत नाही आणि सकाळ सकाळ फ्रेश मूड असतो, फ्रेश सगळं असते, त्याच्यामुळं काम भरपूर होते. हां, त्यानंतर मग ड्रीप वगैरे तिकडं पडकात लांब होत्या, त्या आणल्या वडून आणि हातरायला लागलो. आता ती पप्प्यानी शेजारचं रान त्यांच्या नांगरलेलं, त्याच्यामुळे त्यातून त्या ढेकळात चालता बी येत नव्हतं, लय दम लागायचा आणि पाय पण लय जड व्हायचं, कारण ते चालताच येत नव्हतं.
जुगाड. वड तिकडे.
मग एक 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 ड्रीप आणून हातारल्या सगळ्या सरीवरती व्यवस्थित आणि जोडायला म्हणलं आता होलं पाडायला लागतील, कारण होलं मॅच नसतात.
ताणून धरा ना. वड. हा, सोड सोड.
आता इथं होलं पाडायची म्हणले की ती कर्कटक आणा, परत आणखी ती सगळ्या गोष्टी आल्याच. मग तिथं बोरची पाईप फुटलेली ती बी आमच्या मालकांनी लावलं त्याचं बी जुगाड, जाळ वगैरे करून साकीट करून त्याचा कार्यक्रम ओकेमध्ये केला. आता गावाकडं म्हणलं की अशी इंडियन जुगाड करावीच लागतात. तिथून मग काढली काळी मैना आणि गेलो घरी. घरी गेल्यावर मस्तपैकी जेवलो. लगेच जेवल्यावर मग आई म्हणली चल शेरडं सोडू लागाय रानात. आई बरं गेलो, शेरडं सोडली रानात, बांधली आणि त्यांना खाया वगैरे टाकलं. आणि तिथून जायचं होतं आम्हाला मोरगावला गॅसची टाकी भरून आणाय. मग काय गॅसची टाकी भरून आणायची म्हणल्यावर आता जोडीला कोणाला न्यायचं तर आपला एकच जवळचा मित्र शरद माने. त्याला फोन केला, बाबा येतो का म्हणलं. ते म्हणला मला बी काम आहे, जाऊ की मग. त्याच्या मुलीचा बड्डे दुसऱ्या दिवशी असल्यामुळं तो म्हणला मला फोटो वगैरे आणायच्यात आणि बॅनर वगैरे टाकायचा आहे, केक टाकायचा आहे, जाऊ म्हणलं मग. मग गेलो सगळ्यात पहिले तर गॅस बुकिंग वगैरे केला, गॅस घेऊन ठेवला मित्राच्या दुकानात आणि तिथून गेलो मग त्याचं काम करायला, कारण त्याला जोडीला नेलता म्हणजे त्याचं पण काम झालंच पाहिजे. सगळ्यात पहिलं गॅस घेतला, त्याला म्हणलं बाबा गॅस चांगला दे, कारण लय भरलेलं गॅस असतात आणि त्यानं कपडे सगळे भरावणार. त्याला म्हणलं मला उशीर लागला तरी चालेल, पण काय कर गॅस चांगला आहे. तिथून गेलो शबाना फोटोग्राफीमध्ये, त्याने मुलीचं त्याच्या फोटो वगैरे काढलेलं मस्तपैकी.
मोबाईल मध्ये घेणार ना? मोबाईल
त्याला म्हणलं मोबाईलमध्ये बी घे आणि प्रिंट पण काढून घे मस्तपैकी.
का असं बी घेणार आहे फोटो काढून? फोटो काढून घेतलेत ना? घेतलं.
मग तिथून गेलो केक शॉपमध्ये. आता केक शॉपमध्ये केकची ऑर्डर द्यायची, भावानं दिली की डबल लेअरच्या केकची ऑर्डर, डायरेक्ट तीन किलोचा केक. म्हणला विषयच हार्ड करायचा आहे, पहिलाच बड्डे पुरीचा, सुट्टी नाही. मग हे राहुल पालवेंच्या दुकानामध्ये गेलो आणि केक वगैरे मस्तपैकी बुकिंग केला, त्याला डिझाईन वगैरे फोटो वगैरे दाखवला. तो पण भाऊ म्हणला लगेच भेटणार की मालक तुम्हाला, पाहुणे की कोण आहे तुम्ही. मग तिथून वडापाव वगैरे मस्तपैकी घेतला आणि वडापाव खाल्ला. मी तर जेवण केलं तर त्याच्यामुळं काय मला काय जास्त गेला नाही, पण खाल्ला दोघांनी मिळून. मग असेच छोटे छोटे ब्लॉग बघण्यासाठी फॉलो नक्की करा, सबस्क्राईब.